श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे उद्या आमलकी एकादशीला आवळ्याच्या झाडाला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि उद्याच्या दिवशी आवळ्याच्या झाडाची पूजा केली जाते. त्याप्रमाणेच आवळ्याच्या झाडाला एक वस्तू आपल्याला अर्पण करायची आहे आणि हा उपाय धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी केला जातो. त्यासोबतच आपले जे काही दारिद्र्य आहे, गरिबी आहे तर ती नष्ट व्हावी यासाठी आपल्याला ही वस्तू अर्पण करायची आहे. आता ही वस्तू अर्पण करताना ती कोणत्या प्रकारे अर्पण करायची आहे, त्यासोबतच आपल्याला कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे, कोणता मंत्र म्हणायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. एकादशी तिथी जी आहे तर ती श्रीहरी विष्णूंना समर्पित असते. त्यामुळे आपल्याला उद्याच्या दिवशी श्रीहरी विष्णूंची विधिवत पूजा करायची आहे. तुमच्याकडे विष्णूंचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर तुम्ही विठ्ठलाची किंवा बाळकृष्णांची पूजा करू शकता. बाळकृष्णांची मूर्ती प्रत्येकाच्या देवघरामध्ये असते. कृष्ण जे आहेत तर ते सुद्धा विष्णूंचेच अवतार आहेत. त्यामुळे आपण या दिवशी कृष्णांची पूजा जरी केली तरी सुद्धा विष्णू पूजेचेच आपल्याला पुण्य जे आहे तर ते प्राप्त होत असते. विष्णूंची पूजा करून झाल्यानंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा किमान 108 वेळ आणि जास्तीत जास्त तुम्हाला जेवढे जमेल तेवढा जप करायचा आहे. त्यासोबतच विष्णू सहस्रनाम जे आहे तर त्याचे पठण करायचे आहे. तुम्हाला जर विष्णू सहस्रनाम म्हणायला जमणार नसेल तर तुम्ही ते फक्त ऐकले तरीसुद्धा चालेल. यानंतर आपल्याला आवळ्याच्या झाडाची पूजा करायची आहे. सर्वप्रथम आवळ्याच्या झाडाजवळ जायचं आहे आणि या ठिकाणी आपल्याला तुपाचा एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा घेताना शक्यतो मातीचा दिवा घ्या, परंतु मातीचा दिवा नसेल तर कोणत्याही धातूचा दिवा चालेल. आणि यानंतर आपण जी वस्तू आवळ्याला अर्पण करणार आहोत ती धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी करणार आहोत. त्यामुळे या दिव्याची जी वात आहे तर याची जी दिशा आहे तर ती उत्तरेला करायची आहे, कारण उत्तर ही कुबेरांची दिशा आहे. दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर दिवा जो आहे तर तो खाली जमिनीवरती न ठेवता थोडेसे तांदूळ किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवून त्या आसनावरती हा दिवा ठेवायचा आहे. यानंतर आवळ्याच्या झाडाला आपल्याला जल म्हणजे पाणी अर्पण करायचं आहे. तांब्याभर पाणी अर्पण करा. हळदी कुंकू, अक्षता, फूल अर्पण करायचं आहे. त्याप्रमाणेच धूप, दीप, अगरबत्तीने ओवाळायचे आहे. आणि यानंतर आपल्याला आवळ्याच्या झाडाला 7, 11 किंवा शक्य असेल तर 108 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि या प्रदक्षिणा घालताना तुम्हाला ओम धात्रे नमः, ओम धात्रे नमः तर या मंत्राचा जप करायचा आहे. जर आपण आवळ्याच्या झाडाला 108 प्रदक्षिणा घातल्या आणि मनोभावे श्रद्धेने निष्ठापूर्वक जर आवळ्याच्या झाडाची पूजा केली तर आपल्याला जे काही दारिद्र्य आहे तर त्यापासून श्रीहरी विष्णू जे आहेत तर ते आपली मुक्तता करतात आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं कायमचं वास्तव्य होत असते. त्यामुळे अशा प्रकारे आवळ्याच्या झाडाची पूजा करायची आहे आणि जी वस्तू आपल्याला आवळ्याच्या झाडाला अर्पण करायची आहे तर ती वस्तू म्हणजे तुम्हाला थोडेसे वाटीभर किंवा वाटीभर जरी शक्य नसेल तर एक चमचाभर का होईना कच्चे दूध आपल्याला आवळ्याच्या झाडाला अर्पण करायचे आहे. आवळ्याच्या झाडाला जेव्हा आपण दूध अर्पण करतो तेव्हा आपली जी काही दरिद्री आहे, जे काही दारिद्र्य आहे, गरिबी आहे तर ती नष्ट होत असते. त्यामुळे आवर्जून तुम्ही आवळ्याच्या झाडाची पूजा करा आणि थोडंसं का होईना, चमचाभर का होईना कच्चे दूध आपल्याला अर्पण करायचे आहे. दूध हे तापवलेले उकळलेले नसावे तर ते कच्चेच असावे. एकादशीच्या दिवशी आपण पिंपळ वृक्षाची ज्याप्रमाणे पूजा करत असतो, आपला शनिदोष पितृदोष कमी व्हावा यासाठी पिंपळाच्या झाडाला जेवढे महत्त्व आहे तर तेवढेच महत्त्व या आमलकी एकादशीला आवळ्याच्या झाडाला सुद्धा आहे. आमलकी एकादशी ही एक अशी एकादशी आहे की या दिवशी आवळ्याच्या झाडाची पूजा केल्याने आपल्याला 100 गायी दान केल्याचे पुण्य जे आहे तर ते प्राप्त होत असते. आपल्याला वैवाहिक सुख मिळत असते, तसेच पापांपासून आपली मुक्तता मिळत असते. त्यासोबतच आपल्याला अजून एक गोष्ट करायची आहे ती म्हणजे तुम्ही आवळ्याच्या झाडाखाली नैवेद्य बनवू शकता. श्रीहरी विष्णूंना तुम्ही जो नैवेद्य अर्पण करणार आहात, मग तुम्ही हलवा बनवा किंवा तुम्ही खीर बनवली तरी चालेल. आणि हा भोग जर आपण आवळ्याच्या झाडाखाली बनवला तर श्रीहरी विष्णू जे आहेत तर ते आपल्याला अखंड सौभाग्याचा आशीर्वाद देत असतात. त्यामुळे बऱ्याचशा महिला आपल्या अखंड सौभाग्यासाठी, अखंड सौभाग्याची प्राप्ती व्हावी यासाठी आवळ्याच्या झाडाखाली हलवा बनवतात आणि हा जो बनवलेला हलवा आहे तर तो श्रीहरी विष्णूंना नैवेद्य म्हणून अर्पण केला जातो आणि नंतर प्रसाद म्हणून घरातील सर्व सदस्यांना तो वाटला जातो. तर एवढे महत्त्व या आवळ्याच्या झाडाला आहे. आवळा जो आहे तर तो आयुर्वेदामध्ये सुद्धा महत्त्वाचा सांगितलेला आहे, तसेच आपल्या हिंदू धर्मामध्ये सुद्धा धार्मिकदृष्ट्या आवळ्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आवळ्याच्या झाडाची पूजा करताना तसेच दूध अर्पण करताना आपले तोंड हे पूर्व दिशेला असावे. चुकूनही आपल्याला दक्षिण दिशेला तोंड करून ही पूजा करायची नाही, तर ही काळजीसुद्धा आपल्याला घ्यायची आहे. दिवा जो आहे तर तो आपल्याला त्या ठिकाणीच आवळ्याच्या झाडाखाली तसाच ठेवून यायचा आहे.